Gandhawarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
आज ज्या पद्धतीनं असंवैधानिक मार्गाने झुंडशाहीच्या दबावात सरकार जाण्याची शक्यता आहे, मुंबईतल्या आंदोलनाला दबावाला बळी पडून ओबीसीच्या विरोधात एखादा निर्णय सरकारने घेऊ नये, ह्याच्यासाठी ओबीसीची एकजूट दाखवण्यासाठी आपण सर्वजण सोमवारी सकाळी 10 वाजता नाना पाटील चौक, फलटण येथे याचा आपली ताकद आणि काही ओबीसीच्या विरोधात होणारे किंवा होऊ घातलेले निर्णय होऊ नये याच्यासाठी एकत्र येऊन आपण निषेध नोंदवणार आहे.
सर.
आज या ठिकाणी आपण सर्वजण एकत्रित जमलेलो आहोत. याचा प्रमुख उद्देश जर काय असेल तर आपलं ओबीसी आरक्षण हे आपण अबाधित ठेवण्यासाठी, आपल्या हक्कावर कोणीही गदा आणू नये याच्यासाठी आपण आहोत. आपला कोणालाही विरोध नाही. त्यांना ज्याला कोणाला आरक्षण द्यायचंय त्याने ओबीसीच्या बाहेर इतर काहीही आरक्षण द्यावं, पण आमच्या ओबीसी मधून कुठल्याही प्रकारचं आरक्षण कोणालाही देण्यात येऊ नये. आणि यासाठी आपण जनजागृती आणि सरकारला या ठिकाणी जाब विचारण्यासाठी, समाजाला जागृत करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. धन्यवाद.
जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती,
जय क्रांती.
ओबीसी एकजुटीचा ओबीसी एकजुटीचा
विजय असो. विजय असो.
जय ज्योती,
जय क्रांती,
जय ज्योती, ओबीसी एकजुटीचा
जय क्रांती. विजय असो.
ओबीसी एकजुटीचा जय ज्योती.
विजय असो.